अशोक पाटील राजूरकर यांनी गुगली धामणगाव येथे जाऊन घेतली हवामान अभ्यासक पंजाबराव पाटील डख यांची भेट. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकऱ्यांना अचूक हवामान अंदाज सांगून शेतकऱ्यांच्या पिकांचे नैसर्गिक आपत्तीपासून होणारे नुकसान थांबवण्याचं काम काही वर्षापासून सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव पाटील डख हे करीत असून सध्याला ते लाखो शेतकऱ्यांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. इतकंच नसून शेतकऱ्यांसाठी ते एक प्रकारचे वरदानच ठरले आहेत. तर दुसरीकडे मात्र पंजाबराव डख यांना भेटून हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी अनेक शेतकरी व कार्यकर्ते पंजाबराव डख यांच्या गावी सुद्धा जातात. असेच मुखेड तालुक्यातील राजुरा बुद्रुकचे भूमिपुत्र तथा ज्येष्ठ उद्योजक अशोक पाटील राजूरकर यांनी 7 डिसेंबर रोजी परभणीच्या सेलू तालुक्यातील गुगली धामणगाव येथे जाऊन पंजाबराव पाटील डख यांची सदिच्छा भेट घेतली असता पंजाबराव पाटील डख यांनी अशोक पाटील राजूरकर यांचा यथोचित सन्मान केला आहे. पंजाबराव पाटील डख यांनी अशोक पाटील राजूरकर यांना आपल्या हरभरा पिकाच्या शेतीवर नेऊन त्यांच्या आधुनिक शेतीविषयी सविस्तर माहिती दिली. सध्याला रब्बी हंगाम चालू असून हरभरा, करडी, गहू, टाळकी, ज्वारी, शेंग अशा विविध रब्बी व खरीप पिकांची लागवड व खत मात्रा, पाणी व्यवस्थापन कसे करावे, एकरी किती बियाणं पेरावे, दोन घाटात किती अंतर असावे, पिकांची खुरपणी का आवश्यक आहे, स्प्रे किती व कोणते घ्यावेत, त्याबद्दल पंजाबराव पाटील डख यांनी माहिती दिली आहे. कमी खर्चात स्वतः उत्पादन कसे घेता येईल व शेतीच्या उत्पादनातून आर्थिक क्रांती कशी घडवता येते या विषयावर दोघात सविस्तर अशी चर्चा झाली आहे. यानंतर पंजाबराव डख यांच्या शेतातील हरभरा पिकांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव पाटील डख, प्रगतशील शेतकरी तथा ज्येष्ठ उद्योजक अशोक पाटील राजूरकर सोबत मुखेड युवा सेना तालुका प्रमुख तथा प्रगतशील शेतकरी त्र्यंबक पाटील हासनाळकर, प्रदीप पाटील राजूरकर, संग्राम पाटील वसूरकर व तसेच माधव पाटील राजूरकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर दुसरीकडे पंजाबराव पाटील डख यांच्याकडून जाणून घेतलेल्या माहितीचा उपयोग आमच्या भागातील शेतकऱ्यांना निश्चित करून दिला जाईल, असे अशोक पाटील राजूरकर यांनी TV Sahyadri न्यूजशी बोलताना सांगितले आहे. TV Sahyadri न्यूजसाठी मुखेडातून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.